तर जय महाराष्ट्र पब्लिक कसे आहात बरे आहेत ना बरे तर असताना माझं नाव रोहन हृदयानाथ कडदेशमुख घेऊन आलेलं आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ तर चॅनेलवर वर तुम्ही नवीन असताल तर करायला करायला विसरू नका व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला बिलकुल विसरू नका तर जास्त वेळ न घालो तर आपण चालू करूया व्हिडिओला नमस्कार मी उशा चव्हाण माझ्या चाहत्यांना आज अक्षर तृतीयाच्या मुहूर्तावर सगळ्यांना शुभेच्छा आमच्या दोघांकडनं खूप खूप प्रेम देत आहे आपण आणि बऱ्याचशा प्रतिक्रिया आल्यात मला आणि त्या शिर्डीवरच्या पण आहेत म्हणजे साईबाबांच्या इथून तर मी साईबाबांच्या इथे गेले ते श्रीराम जय श्रीराम जय जय हनुमान जय साईराम तर आपल्याला हे फोटो बघायला मिळतील माझ्या फेसबुक फेसबुक वरती पण मिळतील आणि इंस्टाग्राम वरती पण माइंडचं अकाउंट आहे उषा चव्हाण या नावाने तर त्या अकाउंट वरती तुम्हाला हे फोटो जरूर बघायला मिळतील तर माझ्या शिर्डीच्या मित्रांनी माझ्या चाहत्यांनी मला म्हणाले ते की आज खूप बदल झालाय का शिर्डीमध्ये आणि तुम्ही या तिथे योग आला तर नक्कीच मी ये मला खूप आनंद वाटतो तिथे मी त्या कॉलेजच्या फंक्शनला तिथे आले होते शिर्डीपासून एक दोन किलोमीटर आहे डांगेसर म्हणून आणि प्रीती सुधाजी जैन म्हणून साध्वी त्यांचं ते मोठं कॉलेज आहे आणि मी कुठल्या तरी भाषणामध्ये मी एकदा बोलले होते की समाजकंटकांनी माझ्या सरस्वतीचा कोंडमारा केलाय हे कुठेतरी त्या लोकांनी माझं भाषण ऐकलं असावं हो। आणि मला एवढा आनंद होतोय सांगायला की मी तिथे आले आणि माझ्या हस्ते त्यांनी सरस्वती मंदिराचं उद्घाटन केलं म्हणजे मूर्ती छान पैकी बसवली होती आणि मंदिर पण छोट पण माझ्या हस्ते केलं आणि म्हणे तुमच्या सरस्वतींना आम्ही मोकळं करतोय मला एवढा आनंद वाटला आणि एवढं भरून आलं ती अशीही प्रेम करणारे लोक आहेत आणि ते सा शिर्डीच्या एरियामध्ये म्हटल्यानंतर बाबांचा आशीर्वाद आहेच मी अरुण सरनाईक निडुकुले लोकनाट्याची आम्ही लग्न मृतीची कोल्हापूरची किंवा नाटक बेलवंडार अशा आम्ही प्रयोग करायचो आणि प्रयोग संपायचे आमचे एक दीड वाजता संपायचा प्रयोग मग त्यानंतर आम्ही आंघोळ परत जेवण वगैरे सगळं करून तीन चार वाजायचं चा। आणि मग मंदिरामध्ये कुठलंही जे मंदिर असेल म्हणजे शिर्डी असेल पंढरपूर असेल तुळजा माते भवानी मातेचं मंदिर असेल जिथं आम्ही जायचो ना oh. तिथे हाजेरी द्यायचो अरुण सरनाईक हे उत्कृष्ट होते छान आवाज आहे गाणी ऐकल्यानंतर लक्षात येईल आणि मी पण तिथे हजेरी द्यायची हजेरी म्हणजे काय माहिती आहे ना त्या गैर लोक काहीतरी अर्थ हाजिरी म्हणजे तुम्ही तिथले भजन मंडळी असतील किंवा काय असतील त्यांच्यामध्ये जाऊन तुम्ही एक चार गाण्याच्या ओळी बोलायच्या म्हणजे जे भजन असेल ते तर त्याप्रमाणे मी हजेरी लावायची अरुण सरनाईक पण हजेरी लावायची आम्हाला खूप प्रसन्न वाटायचं खूप प्रयोग आमचे व्हायचे आणि आम्ही पंढरपूरला गेलो तिथे सुद्धा आम्ही हजेरी लावली शूटिंग म्हणजे चालू असताना का झाल्यानंतर नाही नाही शूटिंग नाही आम्ही प्रयोग म्हणजे तुला माहिती लोकनाट्य आणि नाटक ह्याच्यामध्ये जो करत आहे हा तर दोन्ही आम्ही करायचो आता लोकनाट्य आता काय लागेल ते कुठलाही अर्थ घेतात समाजकंठ काय विघ्न संतोषी लोक आणि काय लागेल ते त्याला नावाला जुळून टाकतात आणि मग उषा वया अशा ह्याच्यामध्ये काम करायचे तशा ह्याच्यामध्ये अरे तुम्हाला काय देणं देणं मी पुढची मुलाखत देणार आहे दुसरी माझ्या चाहत्यांनी विचारले की तुमचं बालपण आणि तुम्ही मोठ्या कशा झाल्या म्हणजे हे देणार आहे मी पुढच्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये परंतु हजेरी म्हटल्यानंतर हे म्हणजे तुला उदाहरण येते मी आम्ही पंढरपूरला पहाटे चार वाजता गेलो होतो प्रयोग आमचा संपला होता आणि मग अरुणजींनी पण भेटी लागे जीवा सी आता माझा आवाज बरोबर नाही जरा तरी पण मी म्हंटल पिढा शेअर असत होतं पण रिझम वगैरे द्यायचा मग अरुणजी पण बोलायचे अरुणजीचं जे कुठलं ते म्हणजे भेटी लागेल जेव्हा मी आता कधीतरी मध्ये माझा आवाज जरा व्यवस्थित झाला की मी ते गाऊन टाकेन तुम्हाला पण माझे शिर्डीचे जे, जे चाहते त्यांनी मला आठवणीत ठेवलं आणि आवर्जून सांगितलं की शिर्डीला या तर मी हे लक्षात ठेवन आणि जरूर येईल मी बाबांचा आशीर्वाद तर आहेच मला आणि पहिल्यापासून माझी श्रद्धा आहे तेव्हा मी तुमचा आदर करते आणि मी श्री येते जय हिंद जय जय महाराष्ट्र भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच श्रीराम जय